दरवर्षी लाखो वारकरी ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. याही वर्षी ज्ञानोबारायांची पालखी ही श्री क्षेत्र alandi येथून पंढरपुराकडे प्रस्थान करणार आहेत. या वारीचे वेळापत्रक कसे असणार आहेत, पालखीचा मुक्काम कुठे असणार आहेत, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. संत ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान हे गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी रात्री 8 वाजता alandi तून होईल. माऊलींच्या पालखीचा पहिला मुक्काम हा alandi येथेच दर्शन मंडप इमारत गांधीवाडा येथे असणार आहे. शुक्रवार दिनांक 20 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा सकाळी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होईल. धाकल्या व थोरल्या पादुका मंदिर दिघी संगमवाडी मार्गे पालखीचे पुण्यात आगमन होईल. पुण्यातील भवानी पेठेत माऊलींच्या पालखीचा दुसरा मुक्काम असेल. शनिवार दिनांक 21 जून रोजी पालखीचा मुक्काम हा पुण्यातच असणार आहे. रविवार दिनांक 22 जून रोजी पालखी पुण्यातून दिवेघाट मार्गे सासवडला मार्गस्थ होईल आणि सासवडमध्येच पालखीचा मुक्काम असेल. सोमवार दिनांक 23 जून रोजी पालखी सासवडमध्येच मुक्कामी असेल. मंगळवार दिनांक 24 जून रोजी पालखी सासवडहून जेजुरीकडे मार्गस्थ होईल. जेजुरीत माऊलींच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. बुधवार दिनांक 25 जून रोजी पालखी जेजुरी येथून वाल्हेकडे मार्गस्थ होईल. वाल्हे गावात माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. गुरुवार दिनांक 26 जून रोजी पालखी वाल्हेतून लोणंदच्या मार्गाने निघेल आणि लोणंदमध्ये पालखीचा मुक्काम असेल. शुक्रवार दिनांक 27 जून रोजी पालखीचे लोणंद येथून मार्गस्थ होऊन चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण असणार आहे आणि मुक्काम हा तरडगाव येथे होईल. शनिवार दिनांक 28 जून रोजी पालखी तरडगाव येथून मार्गस्थ होत फलटणमध्ये पोहोचेल आणि इथं माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. रविवार दिनांक 29 जून रोजी पालखी फलटणहून मार्गस्थ होत बरडमध्ये मुक्कामी असणार आहे. सोमवार दिनांक 30 जून रोजी पालखी बरड येथून मार्गस्थ होत नातेपुतेला पोहोचेल आणि इथेच पालखीचा मुक्काम असेल. मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी पालखी नातेपुते येथून मार्गस्थ होऊन पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण पार पाडत माळशिरसला पोहोचेल. इथं माऊलींची पालखी मुक्कामी असणार आहे. बुधवार दिनांक 2 जुलै रोजी पालखी माळशिरस पासून मार्गस्थ होत वेळापूरला पोहोचेल आणि त्याआधी खुडूसपाटा येथे माऊलींच्या पालखीचे दुसरे गोल रिंगण पार पडेल आणि वेळापूर येथे माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी पालखीचे ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण पार पाडत सायंकाळी वाडी कुरोली येथे संत सोपानदेव यांची बंधुभेट घेत पालखी भंडी शेगाव येथे मुक्कामी पोहोचेल. शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी पालखी भंडी शेगाव मार्गे वाखरीला पोहोचेल आणि त्याआधी बाजीराव विहीर येथे पालखीचे दुसरे उभे आणि चौथे गोल रिंगण पार पडेल. शनिवार दिनांक 5 जुलै रोजी पालखी सोहळा हा श्री क्षेत्र पंढरपुरात दाखल होईल. तर रविवार दिनांक 6 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी पालखी नगर प्रदक्षिणा करून चंद्रभागेत माऊलींच्या पादुकांचे स्नान होईल आणि श्री क्षेत्र पंढरपुरात पालखीचा विसावा असेल.
तर सर्व माऊलींना या आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि लक्षात असू द्या, Update In Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण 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 ऐकून घ्या, कारण जगद्गुरु तुकोबाराय आणि संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे दररोजचे अपडेट या आपल्याला Update In Marathi या युट्यूब चॅनलच्या Digital Vari या सिरीजमध्ये बघायला भेटणार आहेत. तर लक्ष असू द्या, या आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. pandharichi Vari म्हणजे केवळ चालणं नाही, तर ती एक श्रद्धा आहे. रामकृष्ण हरी.